शिवराय पुतळा प्रकरणी पंतप्रधान यांनी बिनशर्त माफी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची थेट भूमिका. राष्ट्रपुरुषांचा अपमान हे आमचे संस्कार नाहीत, ज्यांनी सावरकरांचा अपमान केला त्यांनी माफी मागितली का? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सावरकरांच्या विरोधकांना थेट सवाल. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते वाढवण बंदराचं भूमिपूजन. वाढवण बंदरामुळे महाराष्ट्राच्या विकासाला चालना. वाढवण प्रकल्पाचा फायदा संपूर्ण देशाला, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा विश्वास. पालघरमध्ये तिसरं विमानतळ उभारावं, उपमुख्यमंत्री फडणवीसांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे मागणी. तानाजी सावंत यांच्या वक्तव्यानं अजित पवार नाराज, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली तानाजी सावंत यांची तक्रार. बारामतीमध्ये विकास केला मग मतं का मिळाली नाहीत? सुप्रिया सुळे यांनी विचारला अजित पवार यांना थेट प्रश्न. आमदार संतोष बांगर यांची आरटीओ अधिकाऱ्याला शिवीगाळ, call recording viral. P O P Ganesh मूर्तींवरती बंदी नाही, केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या सूचनांचं पालन करा, मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश.